एम पी एस सीच्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त प्रश्न आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी या ठिकाणी तीनच्या पटीतील पहिल्या बारा संख्यांची सरासरी किती? या ठिकाणी सरासरी काढण्यासाठी तीनच्या पटीतील पहिल्या बारा संख्यांची सरासरी काढण्यासाठी सूत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. तीनच्या पटीतील म्हणून तीन गुणिले एन अधिक एक, पहिल्या बारा संख्या आहेत, एन अधिक एक भागिले दोन. या ठिकाणी यांची किंमत बारा आहे, पहिल्या बारा संख्या. या ठिकाणी तीन गुणिले बारा आणि एक तेरा, ओके, आणि याला भागिले दोन, तीन गुणिले बारा आणि एक तेरा छेद दोन, तेरा त्रिक एकोणचाळीस छेद दोन. कोणत्याही संख्येला दोन न भागलं तर आपल्याला माहिती आहे अंशाची निमपट होते, त्यामुळे एकोणचाळीस भागिले दोन बे के बे उरला एक एकोणीस आले, बे नऊ अठरा, बे पंचदहा एकोणीस पॉईंट पाच. पहिल्या तीनच्या पटीतील पहिल्या बारा संख्यांची ही सरासरी एकोणीस पॉईंट पाच. सूत्र सरासरी बरोबर तीन गुणिले एन अधिक एक भागिले दोन, यांची किंमत पहिल्या बारा संख्येतून बारा लिहिलं, ओके. बारा आणि एक तेरा भागिले दोन आणि पहिलं तीन आहे तर ते एकोणचाळीस भागिले दोन, कोणत्याही संख्येला दोन न भागले तिची निमपट होते त्या संख्येची, म्हणून एकोणचाळीसला दोन न भागलं तिची निमपट एकोणीस पॉईंट पाच ही सरासरी. पुढचा प्रश्न असाच आहे. आता हे सोडल्यानंतर आपल्या लक्षात येईल सतराच्या पटीतील पहिल्या सत्तावीस संख्यांची सरासरी. या ठिकाणी सरासरी बरोबर तीनच्या पटीतील होते म्हणून आपण तीन लिहिलं आत्ताच्या उदाहरणात, सतराच्या पटीत म्हणून सतरा, एन अधिक एक भागिले दोन, त्यामुळे सतरा गुणिले कंसामध्ये सत्तावीस अधिक एक भागिले दोन, सत्तावीस संख्यांची सरासरी सतरा गुणिले सत्तावीस ने एक अठ्ठावीस भागिले दोन, दोन न या ठिकाणी अठ्ठावीसला भागल्यानंतर चौदा मिळणार आहे. सतरा गुणिले चौदा, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णवला आठ नऊ, चौदा एक चौदा नऊ तेवीस, दोनशे अडतीस. अशा पद्धतीनं अचूक सूत्राचा वापर करून अचूक पर्याय निवडायचा. पुढचा प्रश्न आहे, क्रमशः एक ते चाळीस संख्यांची सरासरी ही क्रमशः एक ते पंधरा अंकांच्या सरासरीपेक्षा कितीने जास्त आहे? प्रथमतः आपल्याला एक ते चाळीस अंकांची सरासरी, एक ते चाळीस अंकांची सरासरी बरोबर या ठिकाणी एन अधिक एक भागिले दोन, एन चाळीस अधिक एक भागिले या ठिकाणी एन चाळीस संख्या चाळीस अधिक एक भागिले दोन, एक्केचाळीस भागिले दोन, एक्केचाळीस भागिले दोन म्हणजेच साडेवीस, एक्केचाळीस निमपट वीस पॉईंट पाच, ओके. आणि एक ते पंधरापर्यंतच्या संख्यांची सरासरी या ठिकाणी अंकांची सरासरी बरोबर पंधरा अधिक एक भागिले दोन, सोळा भागिले दोन, साडेआठ. ओके, सो सॉरी, फक्त आठ, आठ पॉईंट शून्य. आणि मग कितीने जास्त आहे या ठिकाणी? ह्या वीस पॉईंट पाचमधनं आठ गेले बारा पॉईंट पाच. ओके, बारा पॉईंट पाचनं वीस पॉईंट पाचमधून आठ गेले पाचाचे पाच तसंच वीस आठ गेले बारा, बारा पॉईंट पाचनं म्हणजे एक ते चाळीस संख्यांची सरासरी ही क्रमशः एक ते पंधरा अंकांच्या सरासरीपेक्षा बारा पॉईंट पाचने अधिक आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे तीन बार वरती तीन वजा तीन बार वजा अठ्ठेचाळीस वजा दोन बार वजा बारा यांची आपल्याला वजाबाकी हवी आहे. या ठिकाणी वजा ती तीन बार म्हणजे वजा तीन अधिक अठ्ठेचाळीस. ओके, दोन अधिक दोन अधिक शून्य पॉईंट पाच म्हणजे दोन पॉईंट पाच अशा पद्धतीनं वजाबाकी करायचं आहे ते चिन्ह. आणि जसं तीन बार हे वजा तीन लिहिलं तसं दोन बार वजा दोन अधिक शून्य पॉईंट बारा आहे. ओके, त्यामुळं ही बेरीज अगदी करेक्ट करणं गरजेचं आहे. वजा तीन अधिक आठ पॉईंट अठ्ठेचाळीस वजा वजा अधिक अधिक दोन आणि हे वजा अधिक वजा शून्य पॉईंट बारा. ओके, स्वरूपपद वजा तीन अधिक दोन त्यांना जवळ घेतलं अधिक शून्य पॉईंट अठ्ठेचाळीस या ठिकाणी वजा शून्य पॉईंट बारा. ओके, वजा तीन अधिक दोन वजा एक या ठिकाणी अधिक शून्य पॉईंट अठ्ठेचाळीसमधनं शून्य पॉईंट बारा गेले, आठातून दोन गेले सहा, चारातून गेले तीन पॉईंट छत्तीस वजा एक अधिक शून्य पॉईंट छत्तीस म्हणजेच या ठिकाणी एक बार पॉईंट छत्तीस. ओके, या वजाबाक्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. वजाबाक्या किंवा बेरजा आवर्ती दशांश अपूर्णांकांच्या बेरीज वजाबाक्या आहेत. या ठिकाणी शून्य पॉईंट सत्तेचाळीस बार अधिक शून्य पॉईंट सत्तेचाळीस बार म्हणजे सत्तेचाळीस ही संख्या शून्य पॉईंट सत्तेचाळीस संख्या पुन्हा पुन्हा येते अधिक या ठिकाणी सत्तेचाळीस आहे. ओके, हे पूर्ण आहे. या ठिकाणी सो सॉरी या ठिकाणी भागिले आहे. या शून्य पॉईंट सत्तेचाळीसचं रूपांतर व्यवहार अपूर्णांकामध्ये करायचं. शून्य पॉईंट सत्तेचाळीसला आपण शून्य पॉईंट सत्तेचाळीस बाराला आपण एक्स मानलं, सुटे दशक शतकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह म्हणून दोन्ही बाजूला शंभरनं गुणलं शंभर एक्स बरोबर हे सत्तेचाळीस दोन अंकी संख्या मागे येणार पुन्हा सब शून्य पॉईंट सत्तेचाळीस बार हे आपल्याला काय सांगू शकते तर शून्य पॉईंट सत्तेचाळीस शून्य पॉईंट सत्तेचाळीस वारंवार आहे म्हणून एक सत्तेचाळीस शंभरनं गुणल्यामुळे मागं आलं, पुढं सत्तेचाळीस बार आहेच. ओके, आणि मग या ह्याला दोन समजलं आपण, याला एक समजलं तर दोनमधून एक वजा केलं तर शंभर एक्समधून एक एक्स गेला नव्याण्णव एक्स बरोबर सत्तेचाळीस बारला सत्तेचाळीस बार गेले, सत्तेचाळीस वजा शून्य सत्तेचाळीस, म्हणून एक्स बरोबर सत्तेचाळीस भागिले, म्हणून एक्स बरोबर सत्तेचाळीस भागिले नव्याण्णव. म्हणूनच या ठिकाणी आपले जे उदाहरण आहे शून्य पॉईंट सत्तेचाळीस म्हणजेच शून्य पूर्णांक सत्तेचाळीस छेद नऊ, शून्य पूर्णांक सत्तेचाळीस छेद नऊ अधिक या ठिकाणी सत्तेचाळीस आहे, याची शून्याची काही गरज नाही, सत्तेचाळीस छेद नव्याण्णव भागिले सत्तेचाळीस आहे, म्हणजेच या ठिकाणी सत्तेचाळीस छेद नव्याण्णव हे भागिले सत्तेचाळीस छेदस्थानी येणार, भागिल्याचं उलटून म्हणले एक छेद सत्तेचाळीस भागिले सत्तेचाळीस छेद एक आहे, भागिलेचं गुणिले केल्यानंतर सत्तेचाळीस छेद एकनं भागणं म्हणजे एक छेद सत्तेचाळीसनं गुणणं म्हणजे सत्तेचाळीस एकच्या सत्तेचाळीस छेद एकच्या गुणाकार व्यस्तानं गुणणं, सत्तेचाळीसला सत्तेचाळीस गेले एक छेद नव्याण्णव आणि नव्याण्णवनं आपण एकला भागलं, नव एकला भाग जात म्हणून शून्य, पुन्हा दहा झाले त्याच्यावरती एकवर शून्य घेतलं तरी पण भाग जात नाही, दहावर शून्य घेतले शंभर झाले, नव्याण्णव एके नव्याण्णव, कायम या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य एक, पुढे या ठिकाणी शून्य एक, पुढं शून्य एक शून्य एक येतच राहणार आहे. ओके, आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला शून्य उत्तर याचं उत्तर याचं शून्य पॉईंट शून्य एक बार म्हणजे एकच पुन्हा पुन्हा येते, शून्य एक पुन्हा पुन्हा येते. ओके, अशा पद्धतीने याचं हे अंतिम उत्तर आहे.
अद्यापही आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर भोसलेसरजाखले हे चॅनल सबस्क्राईब करावे, इंग्रजीमधून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना परीक्षेमध्ये यश संपादन होण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.